नमस्कार शेतकरी मित्रांनो, बातमी आहे पावसाची. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढला आहे. काम असेल तरच घराबाहेर पडा. विजांसह वादळी पाऊस, तर 19 जिल्ह्यांना येलो अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढला आहे. 19 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला पावसाचा जोर जास्त होता, परंतु तो जून महिन्याच्या सुरुवातीपर्यंत ओसरला होता. मधल्या 3 ते 5 दिवसात पावसाने थोडी सुट्टी घेतली होती, परंतु पुन्हा आता ढगाळ हवामानासह हलक्या मध्यम सरींनी तो हजेरी लावत आहे. काही ठिकाणी ऊन तर काही ठिकाणी अशी परिस्थिती वाढत आहे. उकाडा आणि उन्हाचा चटका सुद्धा वाढलेला आहे. विजांसह वादळी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. हवामान विभागाने आज 19 जिल्ह्यांना विजांसह वादळी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. याच पार्श्वभूमीवर नागरिकांनी सतर्कता बाळगण्याची गरज आहे. मे महिन्यामध्ये कोसळलेल्या पावसाने आतापर्यंतच्या उच्चांकी पर्जन्यमानाची नोंद झाल्याचं समोर आलं आहे. परंतु मान्सूनचे प्रवाह कमजोर झाले, त्यानंतर पावसाने उघडीप दिल्याची स्थिती आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींनी हजेरी लावत आहेत. Pune, Satara, Sangli, Kolhapur, Thane, Raigad, Nashik, Ahilyanagar, Solapur, Chhatrapati Sambhajinagar, Akola, Amravati, Wardha, Nagpur, Chandrapur, Gadchiroli, Dharashiv, Latur, Buldhana या जिल्ह्यांना हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. तसेच मेघगर्जनेसह आणि वादळी वाऱ्यासह सुद्धा पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. IMD नुसार अनेक भागात मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामानातील या बदलाचे कारण उत्तर गुजरात आणि उत्तर बांगलादेशवरील चक्राकार परिस्थिती आहे, ज्यामुळे वातावरणात अस्थिरता निर्माण होत आहे. अरबी समुद्रापासून बंगालच्या उपसागराकडे मान्सूनचा प्रवाह लवकरच पुन्हा वाढण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे राज्यात पाऊस सुरूच राहील. नैऋत्य आणि पश्चिमेकडून येणारे वारे अधिक आर्द्रता आणत आहेत, त्यामुळे अनेक भागात पाऊस सुरूच राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.